तर हाय गाईज, मी आहे रिजवाना शेख. माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आज आहे ईद. ईदच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप म्हणजे शुभेच्छा. आणि तर माझे बरेच दिवस झाले यूट्यूबवरती काही व्हिडिओ वगैरे नाही आहे, थोडासा ब्रेक घेतला होता. तर आज आज मी बनवणार आहे शिरखुर्मा आणि गुलगुले. तर मा म्हणजे ईदचे स्पेशल डिश आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता असा व्हिडिओ कंटिन्यू पुढं पाहत राहा. चला तर मी शिरखुर्म्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते घेतलेलं आहे. तर हे पहा, हे सुके ख खजूर आहे, त्याला मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आणि हे आहे सुकं खोबरं, त्याला किसून घेतलेलं आहे. आणि हे आपलं साजूक तूप आहे अर्धे वाटी. आणि हे इलायची. आणि ह्यात मी काजू, बदाम, पिस्ता, चारोळे आणि हे सगळं म्हणजे भिजून मी असं त्याची साल वगैरे काढून असे कट केलेले आहे. आणि ही खसखस आहे, हे मनुके, ही साखर आणि हे शेवया. तर आता हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, तर आपण पुढची प्रोसेस चालू करूया. आता आपण शिरखुर्मा बनवण्यासाठी घेत आहे. तर मी हे पातेलं ठेवलं आहे, ह्यात मी टाकत आहे साजूक तूप. आपला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर आता मी ह्यात टाकत आहे मेवा. ह्याला आपल्याला चांगलं छानपैकी असं तळून घ्यायचं आहे. थोडंसं लाल करायचं, जास्त काही काळं वगैरे करायचं नाही, कारण टेस्ट बिघडेल आपली. म्हणून थोडंसंच लाल करून घ्यायचं आहे. छान असं लाल होते. हे पहा, छान असं लाल होत आहे. थोडंसं म्हणजे गोल्डन वगैरे कलर घ्यायचा आहे. ओके, आता आपण ह्यात टाकणार आहे इलायची. ती पण थोडीशी अशी कडकडीत करून घ्यायची आहे आपल्याला. गॅस फुल करायचं नाही, कारण ते लगेच जळतं. मंद आचेवरतीच थोडंसं सगळं तळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे आहे खोबरं जे आपण किसून घेतलेलं होतं ते. ह्याला पण आपण थोडंसंच कलर घ्यायचा आहे, म्हणजे असं लाल नाही का, थोडंसं जास्त काळं करायचं नाही आपल्याला.
छान असा आपला शिरकुर्म्याचा मसाला रेडी होतोय. खूप सुगंध असा वास सुटलेला आहे. तर आता मी ह्यात टाकत आहे जे आपण खारीक सुकलेले खारीक होते ते मिक्सरमध्ये लावून घेतले होते ते टाकत आहे. त्याला पण थोडंसं आपण कोण थोडंसं ब्राऊन करून घ्यायचं आहे. म्हणजे प प्रत्येकाची पद्धत बनवायची वेगवेगळी असते, पण माझी अशी आहे. कोण खजूर रात्रीचे भिजून असं कट करून घेतात, म्हणजे लांब असे जे मी मेवा कापून घेतला आहे लांब लांब तसा कापून घेतात, पण ते लहान मुलं खात नाही, त्याच्यामुळे हे मिक्सरमध्ये वाटून टाकलं की मिक्स होतो चांगल्यापैकी. आता ह्यात टाकत आहे मी मनुके. मनुके तळतानाच फुगतात. आता आपण ह्यात टाकत आहे खसखस, ते पण थोडीशी तळून घ्यायची आहे. तर मी ह्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे, दूध लगेच काय टाकणार नाहीये. एक उकळी आली पाण्याला तर नंतर दूध टाकून देणार आहे, कारण का ते फुटत नाही. आता मी दूध टाकत आहे ह्यामध्ये. मलाई जाते, मलाई टाकायचे नाही आपल्याला. छानपैकी असं शिरकुर्मा झालेला आहे. पण तुम्हाला पाणी किती टाकायचं तुम्ही त्या हिशोबाने टाकू शकता. मी फक्त थोडंसं पाणी ग्लास भर टाकले असन, तर मला जास्त पाणी टाकून घ्यायचं नाही. आता आपण ह्यात टाकणार आहे साखर. तुम्हाला साखर जेवढी टाकायची असेल त्याप्रमाणे टाका, कारण आम्हाला जास्त गोड जमत नाही, तर त्याच्यामुळे मी क्वांटिटी कमीच करणार आहे गोडची. तुम्ही तुमच्या पद्धतीने टाका, तुम्हाला गोड किती पाहिजे ते.
छान असा शिरकुर्मा बनायला बनत आहे आपला. तर तुम्ही पाहिलं असेल गाईस की आपला हा शिरकुर्मा उकळलेला आहे. आता आपल्याला टाकायचं ह्यात आहे शेवया. छान असा सुगंध, छान असा वास येतोय. आता मी टाकत आहे ह्यात शेवया. ते पण जास्त नाही टाकायचे ते, कारण हे उकळी जसं येईल तसं ते फुगतात, म्हणून थोडंसं आपल्याला कमीच टाकायचं आहे. तुम्ही फक्त असं ते हलवून पाहिलं तरी तुम्हाला कळेल की किती प्रमाण पाहिजे ह्याचं. माझ्या हिशोबाने तर हा परफेक्ट झालेला आहे शिरकुर्मा. कारण थोडंसं ह्याला आपण पाच मिनटं उकळून देणार आहे, कारण का आपण शेवया टाकलेला आहे म्हणजे त्या थोडंसं उकळलं पाहिजे. तोपर्यंत मी गुलगुल्याची तयारी करत आहे. तर थोडंसं पाण्याचा हात घेतलेला आहे, कारण आपल्या हाताला गव्हाचं पीठ जे आहे ते चिकटणार नाही आणि गोल असे सुंदर होतील. छान गरम तेल झालेलं आहे. फक्त टाकताना व्यवस्थित टाकायला पाहिजे, कारण का तेल तेलाचा चटका बसण्याची भीती असते थोडीशी. मस्त असे असे फुगून आपले गुलगुलेवर आलेले आहे, म्हणजे ह्याचा अर्थ की आपला गुलगुले छान झालेले आहे, तिखट वगैरे काय झालेले नाही. पीठ छान भिजलं की गुलगुले छान होतात. तुम्ही तुमच्या हिशोबाने पीठ जे किती लागते, एक किलो अर्धा किलो त्या हिशोबाने तुम्ही गूळ टाका. एक किलोला अर्धा किलो गूळ टाकतात शक्यतो. थोडं म्हणजे ज्याला गोड आवडतं जास्त तुम्ही थोडंसं गोड पण वाढवू शकता. आणि कच्ची बडीशेप वाटायची मिक्सरमध्ये आणि ते हे पीठ मळताना टाकायचं. इलायची पण तुम्ही टाकू शकता, मी दोन्ही पण टाकलेलं आहे. हे पहा आपला गुलगुला फुगून वर आलेला आहे.
तर फायनली पहा, आपली हा शिरकुर्मा बनवून तयार झालेला आहे आणि ह्याला साजूक तुपाची छान अशी तरी आलेली आहे. तर तुम्हाला जे काही साहित्य लागत होतं ते सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्याच्यासोबत जे स्पेशली खातात तर हे आहे गुलगुले. तुम्हाला ह्याची पण रेसिपी मी ह्याचे पण काय काय साहित्य लागते ते पण सांगितलेलं आहे. आणि जा समज माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. अशा छान छान रेसिपी मी घेऊन येत जाईल. आणि प्लीज गाईज, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.